खायला लागलो.
आता तिचं आवडीचं जेवण आहे ते.
बघा आमचं कनी चिऊ कनी चहा चपाती खायला लागले.
आवडीचं आहे तिच्या.
तुझ्या आवडीचं चहा चपाती धर. अरे चावशील बाई मला.
मध्ये मध्ये हात घालून ना चावल, काय सांगता येणार नाही.
मजेच नाही तो.
धर.
हम्म.
तेवढंच खातंय.
चाट की.
सकाळपासून खायला लागलं.
बस. काय करायलास?
काय नाही, हात लावा.
या या. हे बघा, ही आमची नवीन आहे चिऊ. तिचं नाव चिऊ ठेवलं आहे आम्ही.
खरं तिला माहित नाही ती चिव आहे.
माहीत आहे की. चिऊ बस, आता आम्ही जातो.
पळत यायला की चिव म्हणल्यावर.
हा,
हं. होय की.
आम्ही जातो बस.
पिशवी काय?
हिला चहा चपाती आणि टमाटर लय आवडते. चला जाऊ का परी?
चिऊ जाऊ का?
चिंगीला मारू नका. चला.
चालतंय मग मी तिला मार.
हम्म, मी मारतो तो. चला आता आम्ही निघालो. फणस राहिले थोडेसेच, थोडे राहिलेत तर गाडीत माल भरलाय. तिला घ्या ना तर ती जाईल बाहेर पळत. इकडे काय परे चिवे काय चू लय शाना शाना बघा कसे करते. तिथं कोंडलेला.
तिथं जाऊन आणि शिव्या खाल्ल्या असत्या बघा. सगळं मलाच बघायला लागतं रे.
बस
बघायचं काय?
काय सिद्धू दादा हाय, सिद्धू दादा पशी बस. काय चला.